नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं एका चकचकीत व्हिडिओसहित स्वागत करते. हो, तांब्या पितळेची भांडी घासायची म्हणजे किचकट काम वाटतं ना, हात खराब होतात, पावडर वापरा आणि एवढं करून पुन्हा भांडी काळी पडतात. तर ह्या सगळ्या व्यापापासून तुम्हाला आता सुटका मिळणार आहे, तेही एक चमचा पाण्यापासून. फक्त एक चमचा पाणी हातावरती घ्यायचं आणि कुठलंही तांब्या पितळेचं भांडं असं चकचकीत करायचं. कसं करायचं सांगते. त्याआधी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तो शेअर करायला तर अजिबात विसरू नका. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर एक चमचाभर बारीक मीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि नंतर एक चमचा सायट्रिक ॲसिड घालायचं. हे खूप कॉन्सन्ट्रेट केमिकल तयार होतं. आता हे केमिकल आपल्याला थोडंसं डायल्यूट करायचं आहे म्हणून त्याच्यामध्ये 4 चमचे पाणी घालायचं आणि ते पाणी त्याच्यामध्ये विरघळवून घ्यायचं. हे माप परफेक्ट लक्षात ठेवा आणि याच मापाने करा, म्हणजे तुमचं लिक्विड जे आहे ते फार कॉन्सन्ट्रेट होणार नाही. मग यासाठी आपल्याला सायट्रिक ॲसिड, बारीक मीठ आणि लिंबू एवढंच साहित्य जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं तेच लागणार आहे. आता हे आपलं केमिकल तयार झालं. आता काय करायचं, तर हे केमिकल एक एक चमचा करून तुमच्या कुठल्याही तांब्या पितळेच्या भांड्याला लावायचं. त्याआधी ही लिंबाची फोड वाया जाऊ नये म्हणून मी सगळी भांड्यांना चोळून घेतली. आता हे एक चमचाभर लिक्विड असं तांबणामध्ये मी घातलं आणि फक्त बोटं फिरवली, अगदी झालं की नाही स्वच्छ. असं तुम्ही कितीही भांडी स्वच्छ करू शकता. काळी पडलेली कितीही खराब झालेली भांडी असली ना तरी ती स्वच्छ होतात. तुमच्यासमोरच हा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते. तर आता सांगा बरं, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करणार की नाही? कारण ही खूप सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. हो, आता ही भांडी स्वच्छ चकचकीत झाली तर, पण ती लवकर काळी पडू नयेत म्हणून काहीतरी उपाय पाहिजे ना, तो पण सांगते. तर काय करायचं, असा हा पाण्याचा हात फिरवल्यानंतर भांडी चकचकीत झाली ना की ती एकदा पाण्यातून काढायची, म्हणजे अगदी साध्या पाण्याखालून स्वच्छ करून घ्यायची आणि आपली साबण पावडर किंवा कपड्याचा जो साबण असतो ना तो साबण लावून पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायची. म्हणजे मग ही भांडी तुमची 8 ते 10 दिवस आरामात व्यवस्थित राहतात, अजिबात काळी पडत नाहीत. पावसाळ्याचे दिवस असतील तर प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवलीत ना तरीही चालेल, अशी जरी बाहेर ठेवलीत तरीही काही हरकत नाही. अगदी चकचकीत होतात आणि ती काळीसुद्धा पडत नाहीत. काळी पडू नयेत म्हणून पण उपाय सांगितला आहे, तोही करा आणि फक्त 2 बोटांनी भांडी साफ करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून, लाईक करून नक्की सांगा.
या पद्धतीनं तुम्ही घरातली कितीही भांडी अगदी चकचकीत घासू शकता. आपले हात खराब होणार नाहीत, काळे होणार नाहीत आणि कोणत्याही प्रकारची पावडर, लिक्विड किंवा फार जोर लावून घासायची पण गरज लागणार नाही. आहे की नाही मजेशीर ट्रिक? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असंच तुमचं सहकार्य कायम राहू देत. आणि हो, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. मी तर आता ही घासलेली भांडी स्वच्छ पुसून देवघरात ठेवून देते, म्हणजे माझं देवघर रोजच्या रोज चकचकीत दिसेल आणि किचन ट्रॉलीमध्ये असणारीसुद्धा ही भांडी अगदी चकचकीत होतील. तुम्हालाही जर असं वाटत असेल ना, तर तुम्हीसुद्धा हे लिक्विड वापरून बघा.